नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डी एस न्यूज. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा आणि गंभीर विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो तो म्हणजे असा आहे की टायटलमध्येच आपण पाहिलं असेल की देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांचं काय गुपित धनंजय मुंडे यांच्या हातात आहे की ज्यामुळे धनंजय मुंडेंचा एवढ्या तक्रारी होऊन सुद्धा राजीनामा घेतला जात नाहीये. धनंजय मुंडे यांचा जर राजीनामा घेतला तर कदाचित महायुतीचं सरकार पडू शकतं, अशी स्थिती राज्यात आज आहे का, याविषयी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्याचं कारण हे तसं आहे की मा beed जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या झाली, या हत्येमध्ये जे आरोपी पकडले गेलेले आहेत किंवा या आरोपीच्या पाठीमागे जे मास्टर माइंड म्हणून ज्यांचं नाव घेतलं गेलेलं आहे, हे सगळेच्या सगळे जवळपास धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांना त्यांचं पाठबळ आहे, हे आता जवळजवळ स्पष्ट या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्यामुळं या हत्या प्रकरणाचा सखोल चौकशी जर करायची असेल तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे, अशी मागणी सातत्यानं विरोधी पक्षाचे आमदार असतील किंवा सत्ताधारीचे आमदार असतील, एवढंच काय राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी सुद्धा धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. म्हणजे सगळ्यांनी मागणी केलेली आहे, परंतु धनंजय मुंडे हे राजीनामा देत नाहीयेत. नैतिकतेला धरून धनंजय धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी सुद्धा मागणी या ठिकाणी केली गेली. परंतु त्याही पुढे जाऊन अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे ते नेते आहेत, त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर आरोप तर झालेलेच आहेत, परंतु हे जी हत्या प्रकरण झालं या हत्या प्रकरणाचं मूळ हे खंडणीमध्ये आहे आणि खंडणी प्रकरणातून ही हत्या झालेली आहे आणि जी खंडणी मागितली गेली ती धनंजय मुंडे यांच्या शासकीय निवासस्थानी मागितली गेली असा आरोप महायुतीतलेच म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी थेट त्या ठिकाणी आरोप केलेला आहे. आणि त्यामुळे त्यांच्यावर जर सत्ताधारी आमदारच अशा पद्धतीने आरोप करत असेल तर त्यावेळेस त्यांचा राजीनामा घेणं हे गरजेचं होतं, परंतु अजितदादा पवार यांनी त्यांचा राजीनामा घेतलेला नाहीये. त्याही पुढे जाऊन मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस जे की गृहमंत्री पण आहेत, त्यांनी सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची हिंमत आणि धाडस किंवा नैतिकता या ठिकाणी दाखवलेली नाहीये. एवढ्यावर हे प्रकरण थांबलेलं नाही. सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्या कृषी मंत्रीपदाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे कोट्यवधी रुपयांचे घोटाळे झालेले आहेत, भ्रष्टाचार झालेला आहे, तो सुद्धा पुराव्यानिशी या ठिकाणी उघड केलेला आहे. आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया यांनी सुद्धा अनेक पुरावे देऊन ट्विटरच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि विशेष म्हणजे चौकशी पथकाकडे सुद्धा त्यांनी अनेक पद्धतीनं अर्ज करून हे पुरावे सादर केले. आणि ह्या दोघांसोबतच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा धनंजय मुंडे यांच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत आणि त्याचे पुरावे सुद्धा त्या ठिकाणी सादर केले आहेत. तसं जर पाहिलं तर हार्वेस्टिंगचा जो घोटाळा आहे यामध्ये शेतकऱ्यांकडून आठ आठ लाख रुपये घेण्यात आले होते आणि हे आठ आठ लाख रुपये वाल्मीक कराड यांनी घेतले होते, जे की कृषी विभागाच्या वतीनं हार्वेस्टिंग मशीन ही त्यांना अनुदानावर त्या ठिकाणी देण्यात येणार होती.
आता वाल्मीक कराड हे धनंजय मुंडे यांचं म्हणजे धनंजय मुंडेंचं पानही वाल्मिक कराडाशिवाय हलत नाही, हे जे काही वाक्यप्रयोग झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट असं जर पाहिलं की धनंजय मुंडे आणि वाल्मीक कराड यांची प्रॉपर्टी जी आहे, स्थावर मालमत्ता आहे, ह्या एकत्रितपणे खरेदी केलेल्या आहेत. एवढंच नाही तर त्यांच्या अनेक कंपन्यांमध्ये पार्टनरशिप सुद्धा आहे, हे उघडकीस आलेले, सिद्ध झालेले आहे. आणि वाल्मीक कराड यांच्या कोट्यवधी रुपयांच्या प्रॉपर्टीज, बंगलोज, फ्लॅट्स, त्यासोबत जमिनी, हे सगळं काही उघडकीस आल्यानंतर त्यांचे बँकेमध्ये अनेक खाते सुद्धा होते, ते सुद्धा पोलिसांनी त्या ठिकाणी सील करण्यात आले, कोर्टानं सुद्धा त्या ठिकाणी सील केलेले आहेत. हे सगळ्या घटना घडत असताना वाल्मिक कराडच्या सोबत जे जे घडतंय ते मोकोकामध्ये अटक झालेले आहेत, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्यांच्यावर आरोप त्या ठिकाणी दाखल झालेला आहे, त्यामध्ये ते अटक आहेत. विशेष म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जो मोकोका लागला त्यामध्ये सुद्धा ते आलेले, तीनशे दोनचा गुन्हा त्यांच्यावर अद्याप दाखल नाही. परंतु धनंजय मुंडेंच्या सोबत स्थावर मालमत्तेमध्ये, प्रॉपर्टीमध्ये एकत्र असताना, कंपन्यामध्ये एकत्र असताना, व्यवहारामध्ये एकत्र असताना आणि विशेषतः हार्वेस्टिंग मशीनमध्ये आठ आठ लाख रुपये त्यांनी जमा केल्याचा आरोप खुद्द शेतकऱ्यांनी केलेला आहे. आणि केवळ beed जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी नाही, उस्मा धाराशिव आणि त्यासोबत बारामतीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा हा आरोप केलेला आहे. एवढं सगळं असताना एका योजनेमध्ये जर कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार होत असेल आणि शेतकऱ्यांची अडवणूक त्या ठिकाणी केली असेल, त्यांच्याकडून पैसा घेतला गेला असेल, तर त्या ठिकाणी सुद्धा धनंजय मुंडे यांचा नैतिकदृष्ट्या राजीनामा घेतला गेला पाहिजे होता. परंतु अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी तो घेतलेला नाहीये. याही पुढे जाऊन एक रुपयाच्या पीक विमा योजनेमध्ये सुद्धा कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झालेला आहे. जे शेतकरी ज्या तालुक्यामध्ये राहतात त्या तालुक्याच्या व्यतिरिक्त इतर तालुक्यामध्ये, इतर जिल्ह्यामध्ये त्यांचेच नावं दाखवण्यात आलेले आणि त्या ठिकाणी पीक विमा भरून त्यांनाच पीक विम्याची लाखो रुपयांची जी काही योजनेचा लाभ आहे तो त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि ज्या संस्था त्या ठिकाणी काम करत होत्या किंवा नोंदणी करत होत्या या बहुतांश beed जिल्ह्यातल्या आणि विशेषतः परळी तालुक्यातल्याच आहेत. हा आरोप थेट सुरेश धस यांनी केला, त्याची चौकशीही लागली, त्या केंद्राविषयी केंद्रांना स्थगिती सुद्धा देण्यात आलेली आहे, त्याची चौकशी सुरू आहे. मग हे सुद्धा कृषी विभागाशी संलग्न होतं, धनंजय मुंडे यांच्याच विभागाशी संलग्न आहे, त्याचेही पुरावे आणि त्याचेही आरोप झाले, तरी सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा ना अजित पवारांनी घेतलाय, ना देवेंद्र फडणवीसांनी घेतलाय, ना धनंजय मुंडे यांनी नैतिकता स्वीकारून तो दिलेला आहे. याही पुढे जाऊन जो काही शेतकऱ्यांना स्प्रे पंप देण्यात आले होते किंवा जे खत देण्यात आले होते ते खत अव्वाच्या सव्वा भावामध्ये खरेदी करण्यात आले, हा आरोप अंजलीताई दमानी आणि सुरेश धस या दोघांनी पुराव्यानिशी त्या ठिकाणी माध्यमांच्या समोर दाखवलाय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कृषी विभागाकडे सुद्धा या संदर्भात तक्रारी केल्या, सचिवाकडे तक्रारी केलेल्या आहेत, तरी सुद्धा यावरती अद्यापही ठोस कुठलीही ॲक्शन झालेली दिसत नाही. आणि एवढं सगळं होत असताना तरी सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा ना घेतला गेलाय ना त्यांनी नैतिकतेनं दिलाय. ज्यावेळेस या संदर्भात धनंजय मुंडे यांना विचारलं गेलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझ्यावर हे बिनबुडाचे आरोप आहेत आणि जर माझ्यावर आरोप हे खरे वाटत असतील तर माझा राजीनामा अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीस हे घेऊ शकतात, ज्यावेळेस ते मला सांगतील त्यावेळेस मी राजीनामा देईल. म्हणजे त्यांनी आपल्या राजीनाम्याचा चेंडू हा देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांकडे सोपवलेला आहे. अजित पवार यांना ज्यावेळेस माध्यमानं विचारलं की तुम्ही धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेत नाहीत आणि कधी घेणार, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझ्याकडे सगळ्या तक्रारी आलेल्या आहेत, कागदपत्र आलेले आहेत, परंतु त्याची चौकशी सुरू आहे, वेगवेगळ्या समित्यांमध्ये चौकशी सुरू आहे, जोपर्यंत ते सिद्ध होत नाही तोपर्यंत मी राजीनामा काय घेऊ. आणि दुसराही प्रश्न उत्तर देताना त्यांनी सांगितलं की त्यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात देवेंद्र फडणवीस हे निर्णय घेतील, मी त्यांच्याशी चर्चा करतोय. म्हणजे त्यांनी चेंडू तो देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ढकललेला आहे. याबाबत पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली की एवढे सगळे घटनांनी एवढे प्रकरण घडलेले आहेत, सरकारमधले एक मंत्री त्या ठिकाणी बदनाम होत आहेत, त्यामुळे सरकारही बदनाम होत आहे आणि सरकारवरचा विश्वास जनतेचा उडतोय, भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरणं उघडकीस आलेले आहेत, तुमच्याच पक्षाचे आमदार सुरेश धस हे पुरावे देत आहेत, अंजलीताई दमानिया यांनी तुम्हाला पुरावे दिले, तुम्ही राजीनामा का घेत नाही किंवा कधी घेणार? याला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा हा चेंडू अजित पवारांकडे ढकलला की अजित पवार हे त्यांच्या पक्षाचे सर्वेसर्वा आहेत, ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, ते धनंजय मुंडेंच्या बाबतीत निर्णय घ्यायला सक्षम आहेत, ते त्यांच्या बाबतीत राजीनामा घ्यायचा की नाही घ्यायचा हे ते ठरवतील आणि त्यांची शिफारस आल्यानंतर मी त्यांच्या संदर्भात निर्णय घेईल. सुरेश धस यांनी सुद्धा स्पष्टपणे आरोप करतायत, राजीनामा ते मागतायत, परंतु राजीनामा घेत असताना अजित पवारांनी त्यांचा राजीनामा घ्यावा कारण तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे असंही ते सांगतायत. एकंदरीत कुठल्याही मंत्र्याचा जर एखाद्या आमदाराला मंत्री करायचा असेल किंवा त्याचा मंत्रिपद काढून घ्यायचं असेल तर हा सर्वस्व अधिकार मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच आहे, परंतु त्यांनी तो अधिकार या ठिकाणी वापरलेला नाहीये, वापरत नाहीयेत. म्हणजेच अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला धजत नाहीयेत, हिंमत करत नाहीयेत. आणि याच धर्तीवर ज्यावेळेस आपण अंजलीताई दमानिया यांच्याशी चर्चा केली त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचे काहीतरी गुपित हे धनंजय मुंडेंना माहीत असावेत आणि त्यामुळे त्यांचा राजीनामा घेण्याची हिंमत हे दोघं करत नाहीयेत. ते नेमकं गुपित काय आहे असा प्रतिप्रश्न सुद्धा अंजलीताई दमानिया यांनी उपस्थित केलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये ज्यावेळेस आपण सामान्य जनतेशी चर्चा करतो या प्रश्नावर धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा का असा ज्यावेळेस प्रश्न विचारतो त्यावेळेस प्रत्येक जण बोलतो की हो, राजीनामा दिलाच पाहिजे आणि तो मुख्यमंत्र्यांनी घेतलाच पाहिजे. परंतु हा राजीनामा का घेतला जात नाही असा ज्यावेळेस आपण प्रश्न उपस्थित करतो त्यावेळेस मात्र सामान्य जनता जी शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर आहे ते बोलतायत की यामध्ये काहीतरी गौंड बंगाल आहे आणि धनंजय मुंडे यांना अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या काहीतरी गोपनीय माहिती गोष्टी या माहीत आहेत. मग कदाचित त्या निवडणुकीच्या संदर्भातल्या असाव्यात किंवा विकास निधी वितरित करण्याच्या संदर्भातल्या असाव्यात किंवा ई व्ही एम घोटाळ्या संदर्भातल्या असाव्यात असं लोक बोलतायत आणि त्यामुळे संभ्रम जो काही निर्माण झालेला आहे या संभ्रमाचा पूर्ण काटा हा देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांकडे त्या ठिकाणी झुकताना दिसतोय. आणि त्यामुळं धनंजय मुंडे कदाचित एवढे सगळे आरोप जर दुसऱ्या मंत्र्यावर झाले, एकनाथराव खडसे यांच्यावर आरोप थोडा झाला होता, त्याची चौकशी करायच्या देवेंद्र फडणवीसांनी एकनाथराव खडसे यांचा राजीनामा घेतलेला आहे. यापूर्वी अनेक मंत्र्यांचे राजीनामे या पद्धतीने घेतलेले आहेत. संजय राठोड यांच्यावर ज्यावेळेस आरोप झाले त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी त्यांचा राजीनामा घेतला होता. असे कित्येक उदाहरणं आपल्याला या ठिकाणी देता येतील, परंतु देवेंद्र फडणवीस हे राजीनामा घेत नाहीयेत. आणि मग एकंदरीत परिस्थिती अशी वाटते की धनंजय मुंडे या एका व्यक्तीमध्ये नेमकं एवढं काय ताकद आहे किंवा काय दडलंय की त्या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विशेष म्हणजे एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत, त्यांच्या ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची शिवसेना सुद्धा मागणी करते धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे, किती दिवस ताणणार, तरी सुद्धा सरकारवर आणि त्या पक्षावर काहीही फरक पडत नाहीये. म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की धनंजय मुंडे यांचा जर राजीनामा घेतला गेला तर कदाचित महायुती सरकार पडेल अशी स्थिती राज्यामध्ये निर्माण होऊ शकते, अशी शंका आता यायला लागलेली आहे. कारण देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार बदनाम होतंय तरी सुद्धा ते राजीनामा घेत नाहीयेत. म्हणजे त्याचा अर्थ कुठंतरी असा निघतोय की धनंजय मुंडे यांचा जर राजीनामा घेतला तर निश्चितपणे महायुती सरकार हे कोसळेल, ते पडेल अशी शंका आणि शक्यता या ठिकाणी वाटते. मित्रांनो, धनंजय मुंडे यांच्यावरती आता त्यांच्या पत्नी, वास्तविक पाहता ते कौटुंबिक मॅटर आहे, परंतु करुणा मुंडे यांनी जे कोर्ट मॅटर केलेले आणि त्यामध्ये धनंजय मुंडे यांनी आमदारकीची निवडणूक लढवताना माहिती लपवलेली आहे पहिल्या पत्नीची, त्यांच्या प्रॉपर्टीची, त्यांच्या मुलाबाळांची, आणि त्यामुळं त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी अशी कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. ते सुद्धा न्यायालयीन प्रकरण सुरू आहे, त्याची सुद्धा तारीख नुकतीच या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा धनंजय मुंडे हे अडचणीत येऊ शकतात, ही गंभीर स्थिती आहे. आणि अशा वेळेला जर त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडलं गेलं तर ह्या सरकारवर नामुष्कीची वेळ येणार आहे. परंतु सगळे सरकारचे प्रतिनिधी धनंजय मुंडे यांचा राजीनामा कोण मागतंय, कोण घेतंय यावर सगळं काही अवलंबून या ठिकाणी दिसतंय. म्हणजे धनंजय मुंडे यांना एकतर देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचं काहीतरी गुपित माहीत असावं किंवा त्यांचा राजीनामा घेतल्यावर महायुतीचं सरकार हे पडणार असावं, इतकं गंभीर स्वरूपाचं धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचं प्रकरण होऊन बसलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की एवढे आरोप, एवढे पुरावे आणि एवढं सगळ्या घटना घडत असताना धनंजय मुंडे हे नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून तर राजीनामा देणार नाही, कारण ह्या सरकारमध्ये नैतिकता आता दिसतच नाहीये. कारण माणिक मोतीराव माणिकराव कोकाटेंचं प्रकरण आपल्याला माहिती आहे, त्यांच्यावर सुद्धा दोन वर्षाची शिक्षा त्यांना झाली आहे, त्याला न्यायालयानं तात्पुरती स्थगिती दिली आहे, परंतु त्यांनी राजीनामा दिलेला नाहीये. मग धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेतला जात नाही? यामध्ये नेमकं त्यांच्याकडे काय गुपित या सरकारचं दडलंय? तुम्हाला काय वाटतंय? का धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यावर सरकार कोसळेल का? तुम्हाला काय वाटतंय या संदर्भात तात्काळ उत्तर द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची, ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल की डी एस न्यूज चॅनल ही सत्य घटना रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत या ठिकाणी मांडते. ही घटना, ही व्हिडिओ आणि ही माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि डी एस न्यूजला सबस्क्राईब करून आम्हालाही सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन माहिती घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.